सर्वांना सप्रेम जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, माता यशोधरा, माता सावित्री या तमाम महामानवांच्या आणि महामातांच्या चरणी त्रिवार वंदन करतो, अभिवादन करतो. संस्था भिमाच्या आणि घराणे भिमाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या संस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे घराणे यांचा समाजासाठी काय योगदान आहे ते आपण ऐका आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराण्याशी इमान राखून आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराण्याशी प्रामाणिक राहून बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी उभे राहा अशी सर्वांना नम्र विनंती करतो. आणि आदरणीय ढोले सर, नांदेड, श्रीपती ढोले सर यांनी लिहिलेलं गीत आपणासमोर सादर करतो. कृपया काही चुकल्यास क्षमा असावी. खरे पाठी राखे आ आ खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे, खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे, संस्था भिमाच्या आणि घराणे भिमाचे, संस्था भिमाच्या आणि घराणे भिमाचे, संस्था भिमाच्या आणि घराणे भिमाचे. खरे पाठी राखे आ आ खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे, खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे. संस्था भिमाच्या आणि घराणे भिमाचे, संस्था भिमाच्या आणि घराणे भिमाचे. राजगृह बहुजनांची आहे राजधानी, राजगृह बहुजनांची आहे राजधानी. घराणे भिमाचे तिथे स्वाभिमानी, घराणे भिमाचे तिथे स्वाभिमानी. राजगृह बहुजनांची आहे राजधानी, घराणे भिमाचे तिथे स्वाभिमानी, घराणे भिमाचे तिथे स्वाभिमानी. करते आज रक्षण आ आ करते आज रक्षण भीमाच्या कुलाचे, करते आज रक्षण भीमाच्या घराचे. संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे, संस्था भिमाच्या घराणे भीमाचे. घराण्याला भीमाच्या रे नका नावे ठेवू, घराण्याला भीमाच्या रे नका नावे ठेवू. संस्थेविना भीमाच्या रे नका गावे ठेवू, संस्थेविना भीमाच्या रे नका गावे ठेवू. घराण्याला भीमाच्या रे, घराण्याला भीमाच्या रे नका नावे ठेवू, संस्थेविना भीमाच्या रे नका गावे ठेवू, संस्थेविना भीमाच्या नका गावे ठेवू. उभारा आखाडे आ, आ, उभारा आखाडे, तुम्ही उभारा आखाडे, अहो उभारा आखाडे राजकीय शिक्षणाचे, उभारा आखाडे राजकीय शिक्षणाचे.
संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे, संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे. खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे, खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे. संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे, संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे. बौद्ध महासभा सांगा कुणी चालवावी, बौद्ध महासभा सांगा कुणी चालवावी, आणि ती या समाजातील कुणी घालवावी. बौद्ध महासभा सांगा, अहो बौद्ध महासभा सांगा कुणी चालवावी, आणि ती या समाजातील कुणी घालवावी, आणि ती या समाजातील कुणी घालवावी. ठिकाण हेच आहे, आ, आ, ठिकाण हेच आहे, ठिकाण हेच आहे आपल्या मोठेपणाचे, ठिकाण हेच आहे आपल्या मोठेपणाचे. संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे, संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे, संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे. खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे, खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे. संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे, संस्था भिमाच्या आणि घराणे भीमाचे. ढोले सांगा समाजातील दुही का असावी, अहो ढोले सांगा समाजात दुही का असावी, राजगृहा संशयाची सुई का असावी.
राजगृहा संशयाची सुई का असावी. मोठ्या तळमळीने हे गीत आदरणीय श्रीपती ढोले सर यांनी लिहिलेलं आहे. अतिशय अर्थपूर्ण असं गीत आहे. कोणत्याही परिस्थितीत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घराणं याची साथ सोडली नाही पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या देशातील तमाम बहुजनावर अनंत उपकार आहेत. आपल्या चामड्याचे जोडे जरी बाबासाहेबांसाठी आपण शिवले तरी बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार फिटणार नाही आणि म्हणून सर्वांनी याचं भान ठेवलं पाहिजे. ढोले सांगा समाजात दुही का असावी, राजगृहा संशयाची सुई का असावी, राजगृहा संशयाची सुई का असावी. बाळासाहेब आंबेडकर अतिशय परखड, नीतिवान आणि सत्यवादी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यावर टीका करण्याचं काम, त्यांच्यावर संशय करण्याचं काम मनुवादी तर करतातच, पण आपले काही चमचे करतात. बाबासाहेब आंबेडकरांचा छळ या देशातील काँग्रेस आणि तमाम पक्षांनी केला. तसाच बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा जनतेच्या नजरेतून पाडण्याचं काम इथलं सरकार करते, हे आपल्याला कुठेतरी समजलं पाहिजे. आणि म्हणून आपण वंचिताच्या पाठीमागे असलं पाहिजे, वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे असलं पाहिजे. ढोले सांगा समाजात, ढोले सांगा समाजात दुही का असावी, राजगृहा संशयाची सुई का असावी, राजगृहा संशयाची सुई का असावी. ज्यांची बाळासाहेब आंबेडकर यांच्या खेटरा जर उभं राहण्याची अवकात नाही, त्यांना या देशातील लोक आणि सरकार मोठं करतात, मंत्रिपद देतात. परंतु बाळासाहेब आंबेडकर यांच्या पायाला चिटकलेल्या मातीच्या कणाची सुद्धा त्यांना सर येणार नाही. ढोले सांगा समाजात दुही का असावी, राजगृहा संशयाची सुई का असावी, राजगृहा संशयाची सुई का असावी. पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता, पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. बेरंग रहती है जमीन और आसमां का रंग नीला नहीं होता. ये भारत तो कब का कंगाल हो जाता था अबे, अगर इसे मेरे भीम जैसा हीरा मिला नहीं होता, अगर इसे मेरे भीम जैसा हीरा मिला नहीं होता.
बोलणे सांगा समाजात दुही का असावी, राजगृहा संशयाची सुई का असावी, राजगृहा संशयाची सुई का असावी. ऐकावे जनाचे आ, आ, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, ऐकावे जनाचे तुम्ही करावे मनाचे. म्हणून लोक काय म्हणतात याच्याकडे लक्ष देऊ नका बांधवांनो. आपल्या समाजातील शिकलेल्या लोकांनी बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीवर संशय घेऊ नये. कुठल्याही परिस्थितीत आपण त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, तरच आपण बाबासाहेब आंबेडकर यांचे खरे अनुयायी आहोत असं आपल्याला छाती ठोकपणे सांगता येईल. धम्म कार्य करण्यासाठी, धम्म कार्य करण्यासाठी सर्वांनी झटावे, धम्म कार्य करण्यासाठी सर्वांनी झटावे. या गाण्यामध्ये ध्रुवपदासोबत चार कडवे आहेत, त्याच्यामध्ये एक कडवं मी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, कृपया लक्ष देऊन ऐकावं. धम्म कार्य करण्यासाठी, धम्म कार्य करण्यासाठी सर्वांनी झटावे, भीम क्रांती करण्यासाठी पेटून उठावे, भीम क्रांती करण्यासाठी पेटून उठावे. काल खायला मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. काल खायला मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. काल लिहायला मिळत नव्हतं, आज लेणं होत नाही. नोकऱ्या मिळाल्या, पैसा आला म्हणून आम्ही एवढे माजलो मनोज राजा की आमचं वंदनेला बुद्धविहारात रोज जाणं होत नाही. आमचं वंदनेला बुद्धविहारात रोज जाणं होत नाही. या देशातील हिंदू बांधव मंदिरात जातात, या देशातील मुस्लिम बांधव मस्जिदमध्ये जातात, शीख बांधव गुरुद्वारामध्ये जातात, ख्रिश्चन बांधव चर्चमध्ये जातात. मग आमच्या बौद्ध बांधवांनी जे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि बौद्ध झाले, त्यांनी दररोज वंदनेला बुद्धविहारात गेलं पाहिजे, दर रविवारी सुद्धा गेलं पाहिजे आणि आपल्या समाजाची दशा आणि दिशा याच्यावर विचार मंथन केलं पाहिजे.
आपला समाज जर शिकला तर टिकेल बांधवांनो, कारण ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट, ते घर होईल कधीही भुईसपाट. आणि म्हणून आपण वाचन केलं पाहिजे, धम्माचं पालन केलं पाहिजे आणि धम्मकार्यात सक्रिय राहिलं पाहिजे. तेव्हा हा देश, या देशाचं संविधान आणि हा धम्म जिवंत राहील. धम्म कार्य करण्यासाठी सर्वांनी झटावे, भीम कार्य करण्यासाठी पेटून उठावे, भीम क्रांती करण्यासाठी पेटून उठावे. कर्तव्य आहे नागवंश, कर्तव्य नागवंश आज आपणा सर्वांचे, कर्तव्य नागवंश आपणा सर्वांचे. संस्था भिमाच्या आणि घराणे भिमाचे, संस्था भिमाच्या घराणे भिमाचे. खरे पाठी राखे आ, आ, खरे पाठी राखे इथल्या बहुजनाचे, खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे. बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच नाही तर देशाचे प्रधानमंत्री होण्याच्या लायकीचं व्यक्तिमत्व आहे बांधवांनो. लोक म्हणतात प्रधानमंत्री पदासाठी चेहरा नाही. अरे शिकलेला प्रधानमंत्री करा ना, शिकलेला मुख्यमंत्री करा ना, या देशाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं आणि त्यांच्या विचाराची अलर्जी या देशातील बहुजन समाजाला झालेली आहे. ती अलर्जी तुम्हा आम्हा सर्वांना दूर करायची आहे. म्हणून खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे, खरे पाठी राखे इथल्या बहुजनांचे. संस्था भिमाच्या आणि घराणे, संस्था भिमाच्या आणि घराणे भिमाचे, संस्था भिमाच्या घराणे भिमाचे. सर्वांना सप्रेम जय भीम.